पुण्याला डेक्कनच्या चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कंट्रोल रूमला आलेला पहिला फोन, अहो जरा कॅमेऱ्यात बघून सांगा ना, चितळे उघडले आहेत का? गुरुजी, मुलांनो काही समजले नसेल तर विचारा. गण्या, गुरुजी फळा पुसल्यावर फळ्यावरील लिहिलेली अक्षरे कुठे जातात? आई, गण्या लवकर आंघोळ करून घे, नाहीतर शाळा बुडेल. गण्या, आई बादलीभर पाण्यात शाळा कशी काय बुडेल ग? गुरुजी, बंड्या भारत कधी स्वतंत्र झाला? बंड्या, कवाच. एक भिकारी देवाला, हे देवा मला खाण्यासाठी असे काही दे जे खाल्ल्यावर सुद्धा संपले नाही पाहिजे. देव, हे घे पोरा चिंगम. मास्तर, जगात प्रत्येकाला काहीतरी दुःख असतं, कायम सुखी कोणीच नसतं. बंड्या, असतं मास्तर. मास्तर, कोण? बंड्या, सुकी भेळ. मास्तर, काल शाळेत का नाही आला बे? बंड्या, काऊन? काल जे आले होते ते कलेक्टर बनले का? गुरुजी, मी तुझ्या कानाखाली मारली याचा फ्युचर टेन्स सांग. बंड्या, शाळा सुटल्यावर तुमची गाडी पंक्चर म्हणून समजा. बाबू साहब, आप ऑफिस में शादीशुदा आदमियों को ही क्यों रखते हो? साहब, क्योंकि उन्हें बेइज्जती सहने की आदत होती है और घर जाने की जल्दी भी नहीं होती. एक रात एक चोर एक आदमी के घर घुस आया. पिस्तौल दिखाकर बोला, बता सोना कहाँ है? आदमी, अबे उल्लू के पट्टे, इतनी सी बात के लिए पिस्तौल दिखाने की क्या जरूरत थी? पूरा घर खाली पड़ा है, जहां मर्जी सो जा.